आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
मुरगुड कोल्हापूर येथील तरुणीचा बस खाली मृत्यू. Pune येथे बसने चिरडले, तरुणी जागीच ठार. पुण्यात अपघातांची मालिका सुरूच आहे. चांदणी चौकात बसने धडक देऊन 4 ते 5 वाहनांना उडवल्याची घटना ताजी असताना शनिवारी रात्री बसने एका तरुणीला चिरडले. पुण्यात अपघातांची मालिका सुरूच आहे. चांदणी चौकात बसने धडक देऊन 4 ते 5 वाहनांना उडवल्याची घटना ताजी असताना शनिवारी रात्री बसने एका तरुणीला चिरडले. यात तरुणीचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना रात्री 8:30च्या सुमारास घडली. श्वेता चंद्रकांत लिमकर, वय वर्ष 25, मूळ राहणार मुरगुड कोल्हापूर असे अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या तरुणीचे नाव आहे. पुण्यात अपघात सत्र सुरूच आहे. 2 दिवसांपूर्वीच कात्रज चौकामध्ये PMPLM खाली येऊन कंत्राटी कामगाराचा मृत्यू झाला होता. तर चांदणी चौकात देखील बसने धडक दिल्याने अपघात झाला होता. या दोन्ही घटना ताज्या असताना शनिवारी रात्री पुन्हा एक अपघात झाला. या अपघातात तरुणीचा मृत्यू झाला आहे. कात्रज चौकामध्ये शनिवारी 8:15च्या दरम्यान STचा दुचाकीला धक्का लागला व चाकाखाली येऊन कोल्हापूर येथील तरुणीचा मृत्यू झाला. अपघातात मृत्युमुखी पडलेली श्वेता ही खेड शिवापूर येथील एका कंपनीत कामाला होती. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे व वाहतूक विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह दवाखान्यात पाठवला आहे, तर चालकाला अटक करण्यात आली. पुढील तपास भारती विद्यापीठ पोलीस करत आहेत. सदरची तरुणी मुरगुड कोल्हापूर येथील रहिवासी आहे. Pune येथे एका कंपनीत नोकरी करत होती. एक भाऊ, आई, वडील आहेत. वडील शिक्षक आहेत. अद्याप तिचा विवाह झाला नव्हता. कात्रज Pune येथे राहत होती. कामावरून घरी परतत असताना सिग्नलवर हा अपघात झाला. तिच्या मृत्यूनंतर मृतदेह मुरगुड येथे आणण्यात आला. तिचेवर अंत्यसंस्कार करण्यात आले. म्हसवड येथील नगरसेवक विकास गोंजारी यांची नातेवाईक आहे.